पंढरपूर शहरामध्ये अनिल नगर व उपजिल्हा रुग्णालय येथे अतिक्रमण झाल्याने शिवक्रांती युवा संघटनेने नगरपालिकेस अतिक्रमण काढण्याचे निवेदन दिले होते. अनिल नगर भाग व उपजिल्हा रुग्णालय हा वर्दळीचा भाग असल्याने येथे ॲम्ब्युलन्सची ये-जा होत असते. या अतिक्रमणामुळे येणाऱ्या आषाढी यात्रेला खूप अडचण होणार असल्याने शिवक्रांती युवा संघटनेने नगरपरिषदला अतिक्रमण काढण्याचे निवेदन दिले होते. अतिक्रमण न काढल्यास शिवक्रांती युवा संघटनेने उपोषणाचा इशारा दिला होता. या अतिक्रमणाची नगरपरिषदेने कोणतीही दखल न घेतल्यामुळे 1 जूनपासून शिवक्रांती युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय काळे हे उपोषणास बसले आहेत.
आज या ठिकाणी 1 जून 2024 रोजी अनिलनगर भागातील अतिक्रमण जे झालेलं आहे ते काढण्याबाबत या ठिकाणी आज 1 तारखेपासून अमरण उपोषणास सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. ह्याची सुरुवात मागच्या 24 तारखेला नगर परिषदेचे माननीय उपमुख्याधिकारी सुनीलजी वाळुंजकर साहेब यांना या ठिकाणी लेखी निवेदन देऊन त्या ठिकाणी त्यांना सूचना म्हणजे त्यांना त्या ठिकाणी सांगण्यात आलं होतं की अनिलनगर भागामध्ये कॉटेज हॉस्पिटल जे सरकारी हॉस्पिटल आहे त्याच्या पश्चिमेच्या बाजूला भिंतीला चिटकून त्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. काही राजकीय लोकांनी त्या ठिकाणी पत्रे मारून पैसे घेऊन ती जागा विक्री करून त्या ठिकाणी ते अतिक्रमण केलेले आहे. तसेच 4 नंबर शाळा जी सरकारी आहे त्या ठिकाणी उत्तरेकडील बाजूस जो कॉटेज हॉस्पिटलला रोड जातो त्या रोडवर सुद्धा भिंतीला चिटकून त्या ठिकाणी अतिक्रमण करण्यात आलेलं आहे. ते अतिक्रमण काढा म्हणून 24 तारखेला पहिलं पत्र दिलं. त्याच्यानंतर 27-28 तारखेला दुसरं स्मरणपत्र म्हणून त्यांना आपण या ठिकाणी प्रशासनाला दिलं. पण प्रशासनाची कसलीही हालचाल त्या अतिक्रमण काढण्यामध्ये या ठिकाणी झालेली दिसत नाही. उलट असं या ठिकाणी आम्हाला शंका उपस्थित होती की या ठिकाणी अतिक्रमण होण्यासाठी आणि त्यांच्याकडनं ते पैसे मिळण्यासाठी ह्यातले नगरपालिकेचे काही अधिकारी मॅनेजर आहेत की काय, कारण आज 8 दिवस होऊनसुद्धा जर अतिक्रमण निघत नाही तर खूप मोठी शोकांतिका या ठिकाणी आहे. कारण आषाढी कालावधीमध्ये त्या भागामध्ये मठ आश्रम खूप असल्यामुळे त्या भागात दिंड्या खूप येतात. आजची परिस्थिती अशी, हे जर अतिक्रमण निघालं नाही तर त्या ठिकाणी जे ट्रका त्यांचे येणार आहेत, दिंड्या येणार आहेत, त्या त्यांचे जे पालखी संतांचे असतात त्या पालखी जी येणार आहेत ती पालखी कुठं उभा करायची हाही खूप मोठा प्रश्न त्या ठिकाणी आहे. आणि कॉटेज हॉस्पिटलचे चिटकून अतिक्रमण झाले तो तर नदीला जाणारा मार्ग आहे, त्या भागातून भाविक स्नानाला जातात, त्या ठिकाणी अतिक्रमण झालेले, ट्रका उभा करायचा अवघड झालेले. आणि जर त्या भागात जर काही उद्या अनुचित प्रकार घडला तर ॲम्ब्युलन्सला जाणारालाही रस्ता नसणार आहे. त्याच्यामुळं हे अतिक्रमण त्या ठिकाणी आम्ही काढा म्हणून असं प्रशासनाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण काही लोक या ठिकाणी गैरसमज पसरवत आहेत की अनिलनगर भागातल्या झोपडपट्टीच्या विरोधात काही समाजसेवक उभा राहत आहेत, त्यांच्या हे पूर्णपणे चुकीचं आहे. अनिलनगर भागातील आतील भागात जे या ठिकाणी गोरगरीब जनता आमची राहते त्यांच्या विरोधात कसल्याही प्रकारचं आमचं दुमत नाही, त्यांनी राहावं. आमचं म्हणणं फक्त एकच आहे की आपल्यामुळं कोणाला त्रास होऊ नये, आपल्यामुळं कोणाला अडचण येऊ नये, आणि त्यातल्या त्यात वारकरी बांधवांना तर मुळीच अडचण येऊ नये. ती वारकऱ्यांना आणि कॉटेज हॉस्पिटलला जाणाऱ्या रस्त्यावर अडचण येऊ नये म्हणून मी हा मुद्दा या ठिकाणी उचललेला आहे आणि तो मुद्दा रास्त आहे. काही लोक नाराज या ठिकाणी होत आहेत. आता तिथं काही एक 3 ते 4 कुटुंब फक्त त्या ठिकाणी राहत आहेत. तर प्रशासनाला माझी विनंती आहे की प्रशासनानं त्यांची त्या ठिकाणी दुसरीकडे कुठं पंतप्रधान ग्राम योजनेतून त्यांना घर बांधून द्यावं, कुठं तर दुसरीकडे त्यांना स्थलांतर करावं, त्यांचंही त्या ठिकाणी सोय करावी ही प्रशासनालाही माझी विनंती आहे. पण ते कसल्याही परिस्थितीत ते अतिक्रमण निघालं पाहिजे. जोपर्यंत ते अतिक्रमण निघत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण सोडणार नाही.